नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त आणि कुरकुरीत अशी कांद्याची भजी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते एकदा आपण बघून घेऊ. चला तर मग आपण कुरकुरीत आणि खमंग अशी आपली कांद्याची भजी करणार आहोत. तर त्यासाठी मी एक मोठा कांदा उभा उभा चिरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बारीक कोथिंबीर, हिरवी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, हिरवी मिरची बारीक चिरून टाकलेली आहे आणि मीठ लावून त्याला एक 5 मिनिटासाठी मी असंच ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ, हळद आणि थोडी जिरा पावडर अशी घालून मिक्स छान करून आपण गरम तेलात आपल्या भजी करायला सुरुवात करू. ह्याच्यात बेसन मिक्स करून घेऊ. तुम्हाला हवं तितकी क्वांटिटी तुम्ही बेसनची घेऊ शकता. एक चमचाभर धने पावडर, एक चमचाभर जिरा पावडर, थोडासा ओवा. आधीच आपण मीठ घालून घेतलेलं आहे, त्यामुळं ते चांगलं मळून घेऊ. लागेल गरज वाटलीच तर आपण वरून थोडंसं मीठ घालू शकतो. एका साईडला आपण तेल तापवत ठेवलेलं आहे. तर एक चमचाभर हळद. आता याला आपण चांगलं हे मिक्स करून घेऊ. आता आपलं पीठ रेडी आहे. मीठसुद्धा व्यवस्थित आहे, याच्यात वरून काही घालण्याची गरज लागत नाही आहे. तर आता तेल चांगलं तापलं की आपण कुरकुरीत अशी भजी करायला तयार करू. आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण छान छोट्या छोट्या आकाराच्या भज्या करायला सुरुवात करू. तेल बघू शकता खूप छान तापलेलं आहे आपलं. आता आपण छोटे छोटे आकाराची भजी करायला सुरुवात करूया. आता तुम्ही बघू शकता की आपली कांदा भजी अशी कुरकुरीत झालेली आहे. हे बघ, बारक्या बारक्या एवढ्यासाठी काढायच्या की आतून पीठसुद्धा भाजलं जातं. मोठी जी असली भजी की वरती फक्त कुरकुरीतपणा राहतो आणि आत आपल्याला पीठ पीठ खायला मिळतं. तर ही आता आतूनसुद्धा छान भाजलेली गेलेली आहे, पीठ पीठ नाही आहे आणि वरूनसुद्धा छान झालेली आहे. लहान मुलांनासुद्धा अशी कुडूम कुडूम वाजणारी आणि कुरकुरीत अशी भजी, कांदा भजी आवडते. तुम्ही पाहू शकता माझी मुलगीसुद्धा खूप चवीनं खाते.
खूप छान झाले.
आता तुम्ही बघू शकता की आवडीनं खाणारे मुलंसुद्धा अगदी छान प्रकारे खाऊ शकतात. अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आपली कांदा भजी रेडी झालेली आहे. तर माझ्या चॅनलला माझे असे रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.